गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज बनवले आहेत मूग डाळीचे मसाला पुरी. टी टाइम स्नॅक्स आहे. एकदम क्रंची खुसखुशीत मस्त पुऱ्या होतात. टेस्टला पण एकदम भारी लागतात. तुम्ही पण नक्की करून पहा. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय चला मी दाखवते. मी ही वाटी घेतली आहे. या वाटीच्या मापाने मूग डाळ घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून मी चार ते पाच तासापूर्वी भिजत ठेवली होती. त्याच वाटीच्या मापाने मैदा, एक वाटी रवा, स्वादानुसार मीठ, थोडंसं हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, एक चमचा तेल, एक चमचा कसुरी मेथी आणि एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडंसं तूप लागणार आहे. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. ही पाण्यातनं मूग डाळ काढून घ्यायची आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. Swadgatha या माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता हे मिक्सरला फिरवून फाईन पेस्ट झाली आहे, ती मी एका भांड्यामध्ये काढून घेते. सगळी काढून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये एक वाटी रवा, बारीक रवा असावा शक्यतो, एक वाटी मैदा, हे व्यवस्थित कालवून घ्यायचं परत, एक चमचा लाल तिखट, थोडासा ओवा आहे अर्धा चमचा, तो हातावर क्रश करून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकूया. हळद पावडर, हिंग आणि स्वादानुसार मीठ. आता एक चमचा कसुरी मेथी, ती हातावर अशी क्रश करून घ्यायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक चमचा तेल, थंड तेलाचंच मोहन टाकायचं आहे. हे तेल सगळं पिठाला सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. आता आपल्याला चमच्याने याची कन्सिस्टन्सी कळणार नाही, तर मी आता हाताने तिंबून पाहते. थोडंसं सैलसर वाटतं आहे, तर याच्यामध्ये मला आता थोडासा मैदा ॲड करावा लागेल. तर दोन चमचे मी मैदा ॲड करते. म्हणजे आपण मघाशी एक वाटी घेतला होता, आता त्याच्यामध्ये आणखी दोन चमचे ॲड झाला आहे. आता हे व्यवस्थित छान तिंबून घ्यायचं आहे आणि याला पंधरा ते वीस मिनिटाकरता झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे साठं बनवून घेऊया. त्यासाठी मी चार चमचे साजूक तूप घेतलं आहे. हे तूप कसं करायचं आहे याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की पहा. आता त्या तुपामध्ये आपण चार चमचे मैदा ॲड करूया.
किंवा तुम्ही याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर सुद्धा ॲड करू शकता आणि त्याचं साठं बनवू शकता. दोन चमचे मैदा आणि दोन चमचे जर कॉर्नफ्लॉवर घेतलं तर साठं एकदम छान होतं आणि पुरी एकदम खुसखुशीत होते. हे व्यवस्थित छान कालवून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. साठं तयार झालंय. आता आपलं पीठ कसं भिजलंय ते पाहूया. हे पहा, छान मऊसूद झालं आहे. आता हे काय करायचंय, छोटा छोटा गोळा घ्यायचा आणि खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आहे. किंवा मग तुम्हाला खलबत्त्यात कुटायचं नसेल तर तुम्ही मिक्सरला पण थोडं थोडं पीठ टाकायचं आणि फिरवून घ्यायचं, म्हणजे छान मऊसूद होईल. आता एक मोठा गोळा घेतला आहे मी आणि त्याची पोळपाटभर पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी शक्यतो पातळ असायला हवी. जेवढी तुम्हाला शक्य आहे पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्या, म्हणजे आपल्या पुरीला पुढे लेयर्स छान येतील. चिकटत असेल तर थोडासा मैदा लावायला हरकत नाही. हे पहा, अशी छान पसरवून घ्यायची आहे पोळी. सगळीकडनं एकसारखी लाटली गेली पाहिजे. जिथं जाड वाटते तिथे लाटून परत पातळ करा. तर अशी एवढी माझी साधारण पोळपाटभर पोळी लागली. हे पहा, एवढ्या जाडीची. आता ही मी पोळी काढून ठेवते एका प्लेटमध्ये आणि दुसरी पोळी लाटायला घेते. ती पण तेवढ्या साईजची करायची आहे, मोठी. आता याला साटं लावून घेऊया आपण. सगळीकडे व्यवस्थित बोटाने पसरून घ्या. त्याच्यावर ही दुसरी पोळी आपण पहिली लाटली होती ना, ती वर प्लेटमध्ये ठेवली होती, हां ती घ्यायची आहे त्याच्यावर आणि त्याच्यावर पण परत आपल्याला साटं लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित मॅच करून घेतली आहे मी ती पोळी खालच्या पोळीवर. आता त्याच्यावर थोडासा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे आणि आता ह्या दोन्ही पोळ्या आहेत आपल्याला याची वळकटी करून घ्यायची आहे. दाबून दाबून घ्या, मध्ये एअर नाही राहिली पाहिजे शक्यतो. हे पहा, अशी व्यवस्थित घ्यायची आणि त्या कट करून घ्यायच्या. आता याच्या पुऱ्या कशा करायच्या आहेत ते व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. मी आता हे सगळ्या लाटा करून घेत आहे. माझ्या चार पोळ्या झाल्यात आणि एक सिंगल पोळी झाली. आता त्या लाटीची पुरी कशी करायची पहा. हे पहा, या साईडनी एक आणि या साईडनी एक, फक्त एक एकदाच लाटणं, हलक्या हाताने फिरवायचं आहे, जास्त पातळ पण करायची नाही. हे पहा, सगळ्या मी अशा पुऱ्या करून घेतल्यात. आता तेल तापत ठेवलं आहे.
आणि आता पुऱ्या तळून घेऊया आपण. पुऱ्या सोडताना गॅस तुमचा मोठा पाहिजे. पुऱ्या सगळ्या सोडून झाल्या आत की गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे आणि लो फ्लेमवर खरपूस अशा ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. त्यामुळे काय होईल, पुरीला प्रत्येक पुरीला लेयर्स असे छान सुटतील आणि जास्त पदर दिसतील आणि त्याच्यामुळे काय होईल, पुरी तुमची एकदम खमंग खुसखुशीत कुरकुरीत छान होईल. हे पहा, माझं पहिले बॅच तळून झाली आहे. आता मी दुसरी बॅच टाकून घेते. लक्षात ठेवा, पुरी सोडताना गॅस मोठा पाहिजे आणि पुऱ्या सगळ्या सोडून झाल्या की गॅस एकदम बारीक करायचा आहे. म्हणजे मग लो फ्लेमवर तुमच्या पुऱ्या एकदम पदर सुटलेल्या अशा छान खमंग खुसखुशीत होतील. चला तर मग माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.